करमाळा जातेगाव या अ, महामार्गावरती आज एक पुन्हा एक अपघात झालेला आहे आणि यामध्ये कामोणे येथील एका महिलेचा बळी गेलेला आहे. हा अपघात एवढा अ, भयंकर होता की अक्षरशः अ, त्या अ, ठार झालेल्या महिलेचा चेंदामेंदा झाल्याचे छायाचित्र अ, समोर आलेले आहे. हा अ, जो अ- या अपघाताचं जे सत्र आहे ते सतत अपघाताचं सत्र सुरू आहे. या रस्त्याकडं गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. किती आणखी हा महामार्ग बळी घेणार आहे, याला नेमकं कोण जबाबदार आहे असा प्रश्न वारंवार केला जातो. मात्र या सरकारला अजूनही पाझर फुटलेला नाही. सतत हे अपघात होत आहेत. कामोण्यातला असाच आज एक जो अपघात झाला आहे त्यामध्ये रतन अ, मगन नलोडे अ, या अ, जाग्यावरती अ, मृत्यू झाले आहेत. त्यांच्या मागे अ, पती, दोन मुलं, अ, मुलगी असा परिवार आहे. अ, या अपघातामध्ये अ, त्यांचे मालक अ, मालक हे देखील अ, जखमी झालेले आहेत. अ, दुचाकीवरून ते अ, करमाळ्याकडे येत होते. मागून त्यांना अ, माल ट्रकने अ, जोराची धडक दिली आणि त्यामध्ये त्यांच्या अंगावरून चाक गेलं असं सांगितलं जात आहे. आपल्याबरोबर गावातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. नेमका हा अपघात कसा झाला आणि ही जी रस्त्याचा प्रश्न आहे, वारंवार या रस्त्यावरती अपघात होत आहेत, तुम्ही कसं पाहताय त्याकडे? म्हणजे सरकारला काय तुम्ही इशारा देताय की नाही?
नाही, प्राथमिक अ, हा अपघात अ, एक आमच्यासाठी दुःखद घटना आहे. कारण जे किराणा दुकानदार होते ते करमाळ्याला येत असताना अ, मांगीचा जुना टोलनाक्याच्या पुढे एक ब्रिज आहे, तिथं अपघाती वळण आहे आणि त्या वळणावर त्या ब्रिजच्या पुढं आल्यानंतर मागून त्यांना धडक दिली. मागून धडक दिल्यानंतर त्यांच्या पुढच्या टायरला त्यांची पूर्ण गाडी गुंतलेली असताना अ, जी अ, रतन मगन नलोडे आहे त्यांच्या अंगावरून पूर्णतः अ, एक साईड गाडीची पूर्ण सात टायर गेले आणि अ, जी श्री मगन नलोडे आहेत त्यांना म्हणजे पाठीला आणि गुडघ्याला थोडीशी अ, किरकोळ जखम झालेली आहे. ते पूर्णतः बरे आहेत. तर याचं गंभीर्य असं आहे की अ, दोन वर्षापूर्वी अ, ह्या रोडचा टेंडर निघलेलं आहे, वर्क ऑर्डर पण निघलेली आहे. प्रशासनाला वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी त्याच्याकडे बघितलं. आतापर्यंत माझ्या अंदाजानुसार एकावन्न ते बावन्न अपघात झाले तर जागेवरती मृत्यू झालेला आहे, अशी वस्तुस्थिती आहे. तर सरकारने आणि पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांनी गांभीर्याने घेणे गरजेची. जर त्यांनी गांभीर्याने नाही घेतलं तर भविष्य काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, पूर्ण आंदोलन करणार आहे किंवा रोड पूर्ण बंद करण्याची आमची इच्छा झाली. कारण वैयक्तिक आमच्या आमचं दुःख आम्हाला माहिती, असे बरेचसे जणांचे दुःख आहेत. ह्या सरकारच्या आणि या बांधकाम विभागाच्या चुकीमुळं हे होते.
आपण पाहिलं की अ, गेल्या आठवड्यात अ, वीट येथे एक असाच मोठा अपघात झाला. त्यामध्ये एकाच कुटुंबातील तिघंजण अ, मृत्युमुखी पडले होते. त्यानंतरचा आजचा हा अपघात आहे आणि या अपघातामुळे संपूर्ण गावावरती शोककळा पसरलेली आहे. हे अपघाताचं सत्र कधी थांबणार याकडं सरकार, प्रशासन, संबंधित यंत्रणा गांभीर्याने पाहणार की नाही असा प्रश्न या निमित्ताने केला जातो.